सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या shital sakore या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षांवर आधारित मार्गदर्शनपर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये Manthan, scholarship exam, brain development exam, Samruddhi talent search exam यासारख्या अनेक स्पर्धा परीक्षांवर आधारित नवनवीन व्हिडिओ तयार करून ते अपलोड केलेले आहेत. तुम्ही चॅनलला भेट देऊन नक्कीच ते पहा. आज आपण ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार एकोणीसची प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहणार आहोत. ही परीक्षा मुलांच्या मेंदू डेव्हलपमेंटसाठी चांगल्या दर्जाची एक्झाम आहे. यामध्ये गणित, बुद्धिमत्ता आणि सायन्स या तीन विषयांचा समावेश असून यामध्ये शंभर प्रश्न आहेत आणि प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण असून एकूण दोनशे गुणांची ही परीक्षा आहे. तर यातील पहिला भाग गणित, गणित या विषयासाठी पन्नास प्रश्न आहेत आणि शंभर गुण आहेत. तर त्यातील पहिला प्रश्न आठ हजार तीनशे सत्तावीस या संख्येतील आठ या अंकाची स्थानिक किंमत किती? तर आठ हा आहे सहस्रस्थानी, म्हणजे आठची स्थानिक किंमत येणार आहे आठ हजार, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन, तीन अं तीन पूर्णांक एक छेद दोन रुपये अधिक दोन रुपये अधिक एक रुपये बरोबर किती पैसे? आता तीन आणि हा अर्धा म्हणजे साडेतीन रुपये आहेत. या ठिकाणी तीन दोन पाच सहा आणि साडेसहा, साडेसहा रुपये आहेत. साडेसहा रुपये म्हणजे सहाशे पन्नास पैसे. रोहितने एकशे चौऱ्याऐंशी धावा केल्या आणि विराटने रोहितपेक्षा चौऱ्याण्णव धावा कमी केल्या, तर विराटने किती धावा केल्या? या ठिकाणी रोहितने एकशे चौऱ्याऐंशी धावा केलेल्या आहेत आणि विराटने चौऱ्याण्णव धावा कमी केलेल्या आहेत, म्हणजे त्याने नव्वद धावा विराटने केलेल्या आहेत, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चार, तीनशे पन्नास बरोबर किती दशक? नॉर्मली दशक जर म्हटलं तर सोप्या पद्धतीने पाहायला गेलं तर एक शून्य म्हणजे दशक मानला जातो, कारण एक दशक म्हणजे दहा, एकवर एक शून्य दिला की दहा होतात, म्हणजे या ठिकाणी शून्य हा कमी करायचा आहे, राहिले पस्तीस, पस्तीस दशक, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पाच, या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे, सोबतच्या आकृतीतील आयतांची संख्या किती ते सांगा. या ठिकाणी एक ट्रिक वापरायची आहे, जेवढे आयत दिलेले आहेत त्यामध्ये अंक टाकून घ्यायचे आहेत आणि त्या अंकांची बेरीज करायची आहे. या ठिकाणी एक अधिक दोन तीन, तीन अधिक तीन सहा, सहा अधिक चार दहा, म्हणजे या ठिकाणी एकूण आयतांची संख्या येणार आहे दहा, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सहा, एकोणतीस गुणिले बत्तीस बरोबर बत्तीस गुणिले रिकामी चौकट, तर रिकामी चौकटच्या ठिकाणी कोणता अंक येईल? तर या ठिकाणी गुण्य गुणिले गुणक बरोबर गुणाकार आपण पाहिलेलं आहे. गुण्य आणि गुणक यांची अदलाबदल केली तरी सुद्धा उत्तर तेच येतं, म्हणजे या ठिकाणी एकोणतीस गुणिले बत्तीस याचं उत्तर जेवढं येणार आहे तेवढंच उत्तर बत्तीस गुणिले एकोणतीस करून येणार आहे, म्हणजे या ठिकाणी चौकटीच्या ठिकाणी एकोणतीस हा अंक येणार आहे, पर्याय क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक सात, बेरीज करा. चारशे सत्त्याण्णव अधिक पाचशे एक याची बेरीज येणार आहे नऊशे अठ्ठ्याण्णव, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक आठ, अपूर्णांक ज्याचा छत्तीस अंश छेद पंचवीस आहे तो कोणता? तर या ठिकाणी छत्तीस हा अंश आणि छेदाला पंचवीस, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक नऊ, खालील पर्यायांपैकी कोणती संख्या विषम नाही म्हणजे सम आहे? तर या ठिकाणी पाच, नऊ आणि एक एकक स्थानी आलेले आहेत, ते विषम संख्या आहेत. मात्र या ठिकाणी दोन हा एकक स्थानी आहे, तो सम आहे. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहा, दोनशे अठ्ठावन्न ही संख्या अक्षरामध्ये लिहा. दोनशे अठ्ठावन्न या ठिकाणी दिलेलीच नाही, म्हणजे याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक चार, यापैकी नाही. प्रश्न क्रमांक अकरा, जर दोन हा अंक सहस्रस्थानी, पाच हा अंक एकक स्थानी आणि सात हा अंक शतक स्थानी असेल तर ती संख्या कोणती? अशा वेळेला सहस्र, त्यानंतर शतक, दशक आणि एकक असं लिहून घ्यायचं आहे आणि त्याखाली अंक मांडायचे आहेत. आता सहस्रस्थानी आपण दोन लिहिलेला आहे, त्यानंतर पाच हा एकक स्थानी लिहिलेला आहे आणि सात हा शतक स्थानी लिहिलेला आहे. आपोआपच दशक स्थानी शून्य येणार आहे, म्हणजे होणारी संख्या दोन हजार सातशे पाच अशी असणार आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बारा, वीस ते सव्वीस मधील विषम संख्यांची बेरीज किती? तर वीस ते सव्वीस दरम्यान एकवीस, तेवीस आणि पंचवीस हे या संख्या येणार आहेत, त्याची बेरीज येणार आहे एकोणसत्तर, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेरा, चार वर्ष बरोबर किती महिने? तर एका वर्षामध्ये बारा महिने असतात, बारा चौक अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणती संख्या ही एक हजार आठशे नव्याण्णवची लगतची पुढील संख्या आहे? म्हणजे अठराशे नव्याण्णव नंतर लगेच लगेच पुढे येणारी संख्या म्हणजे एकोणीसशे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंधरा, किती पैसे म्हणजे सव्वा आठ रुपये? या ठिकाणी आठ रुपये पूर्ण आहेत म्हणजे आठशे पैसे आणि सव्वा म्हणजे वरचा पाव भाग म्हणजे शंभरच्या पाव भाग म्हणजे पंचवीस, मग आठ रुपये आणि पंचवीस पैसे म्हणजेच आठशे पंचवीस पैसे, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सोळा, आ सहाशे चौऱ्याऐंशी वजा रिकामी चौकट बरोबर तीनशे त्र्याहत्तर, तर रिकामी चौकट बरोबर किती? तर या ठिकाणी सहाशे चौऱ्याऐंशी वजा तीनशे त्र्याहत्तर केले असता उत्तर येणार आहे आपलं तीनशे अकरा, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सतरा, दोन लिटर आणि पाऊण लिटर म्हणजे किती मिलीलिटर? या ठिकाणी दोन लिटर म्हणजे दोन हजार लिटर आणि पाऊण लिटर म्हणजे सातशे पन्नास मिलीलिटर, म्हणजे दोन हजार सातशे पन्नास मिलीलिटर हे उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठरा, जर दोनशे सतरा ही संख्या तीनशे बावन्नमध्ये मिळवली तर तुमचे उत्तर काय येईल? तर दोनशे सतरा अधिक तीनशे बावन्न उत्तर येणार आहे पाचशे एकोणसत्तर, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकोणीस, दिलेल्या अपूर्णांकातील अंशाधिक अपूर्णांक कोणता ते शोधा. अंशाधिक अपूर्णांक म्हणजे छेदापेक्षा ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे त्याला म्हणतात अंशाधिक अपूर्णांक. तर या ठिकाणी सत्त्याण्णव अंश छेद एकोणऐंशी म्हणजे सत्त्याण्णव हा मोठाच आहे, एकतीस छेद एकोणीस म्हणजे एकतीस अंश हा मोठाच आहे, एकशे तीन छेद सदुसष्ट म्हणजे एकशे तीन हा मोठाच आहे. सर्व पर्याय हे अंशाधिकच आहेत, याचं उत्तर राहील सर्व पर्याय बरोबर. प्रश्न क्रमांक वीस, सहा हजार त्र्याऐंशी ही संख्या अंकात लिहा. याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकवीस, नऊ हजार दोनशे पाच ही संख्या अंकामध्ये लिहा. तर नऊ हजार दोनशे पाच पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बावीस, साडेचार तास म्हणजे किती मिनिट? तर एका तासामध्ये साठ मिनिट असतात. मग सहा चौक चोवीस म्हणजे दोनशे चाळीस आणि वरच्या अर्ध्या तासाचे तीस मिनिट, दोनशे चाळीस अधिक तीस केलं तर दोनशे सत्तर मिनिट, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेवीस, सात हजार ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? तर एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, तर सात हजार ग्रॅम म्हणजे सात किलोग्रॅम, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणत्या संख्येमध्ये सात हा अंक शतकस्थानी आलेला आहे? तर या ठिकाणी नऊ हजार सातशे पंचवीसमध्ये सात हा अंक शतकस्थानी आलेला आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंचवीस, गुण्य गुणिले डॅश डॅश बरोबर गुणाकार. तर गुण्य गुणिले गुणक बरोबर गुणारा गुणाकार असतो, तर याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक चार गुणक. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणती संख्या विस्तारित रूपामध्ये सातशे अधिक आठ अशी लिहितात? तर या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन, सातशे आठ. या ठिकाणी बेरीज केली तरी या ठिकाणी हे उत्तर मिळणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, दिलेली आकृती कोणती आहे ते ओळखा. तर या ठिकाणी दिलेली आकृती ही चौकोनाची आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, चारशे अडुसष्ट अधिक तीनशे एकवीस बरोबर किती? तर चारशे अडुसष्ट आणि तीनशे एकवीस यांची बेरीज केली तर उत्तर येणार आहे आपलं सातशे एकोणनव्वद, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकोणतीस, लहानात लहान तीन अंकी विषम संख्या व मोठ्यात मोठी दोन अंकी समसंख्या यांची बेरीज किती येईल? तर लहानात लहान तीन अंकी विषम संख्या म्हणजे एकशे एक आणि लहानात सॉरी मोठ्यात लहानात लहान तीन अंकी विषम संख्या म्हणजे एकशे एक आणि मोठ्यात मोठी दोन अंकी समसंख्या म्हणजे अठ्ठ्याण्णव. त्याचं उत्तर येणार आहे एकशे नव्याण्णव, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तीस, एकशे पन्नास पैसे अधिक दोनशे पंचवीस पैसे अधिक सहाशे पैसे बरोबर किती? तर या ठिकाणी याची बेरीज केली तर उत्तर येणार आहे आपलं नऊशे पंच्याहत्तर पैसे. एक रुपया म्हणजे शंभर पैसे, म्हणजे नऊशे पंच्याहत्तर म्हणजेच नऊ रुपये पूर्ण आणि वर पंच्याहत्तर पैसे, पंच्याहत्तर पैसे म्हणजेच एक छेद सॉरी तीन छेद चार भाग, शंभराच्या तीन छेद चार भाग, म्हणून नऊ पूर्ण तीन छेद चार रुपये येणार आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणत्या महिन्यामध्ये तीस दिवस आहेत? तर या ठिकाणी सप्टेंबर आणि एप्रिलमध्ये तीस दिवस येतात, पर्याय क्रमांक चार, पर्याय एक व तीन बरोबर. प्रश्न क्रमांक बत्तीस, सोबतच्या आकृतीतील किती भाग छायांकित न केलेला भाग आहे? या ठिकाणी छायांकित न केलेला भाग विचारलेला आहे. त्यामध्ये एकूण चौकोन आहेत बारा, मग छेदाला आपलं येणार बारा आणि न रंगवलेले भाग म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा आणि सात म्हणजे सात छेद बारा. या ठिकाणी पर्याय दिलेला नाही आहे, चुकीचा दिलेला आहे. त्याचं उत्तर येणार आहे सात अंश छेद बारा, म्हणजे बारापैकी सात भाग हे रंगवलेले नाहीत. पर्याय क्रमांक या ठिकाणी वेगळाच येणार आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, जर एक ही संख्या मोठ्यात मोठ्या तीन अंकी संख्येत मिळवली तर तुमचे उत्तर येणारी संख्या कोणती असेल? तर मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या म्हणजे नऊशे नव्याण्णव, त्यामध्ये एक मिळवले तर उत्तर येणार आहे आपलं एक हजार, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौतीस, खालीलपैकी तीन अक्ष असणारी आकृती कोणती? म्हणजे तीन बाजू. या ठिकाणी त्रिकोणाची आकृती आहे, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पस्तीस, जर एका सफरचंदाची किंमत सतरा रुपये असेल तर अशा नऊ सफरचंदांची किंमत किती? एकावरून जास्तची किंमत काढण्यासाठी नेहमी गुणाकार केला जातो, त्याच पद्धतीने इथे एका सफरचंदाची किंमत सतरा आहे तर नऊ सफरचंदांची विचारेल म्हणजे सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक छत्तीस, तीनशे वजा एकशे नव्याण्णव याचं उत्तर येणार आहे एकशे एक, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सदतीस, पाचशे सतरा ही संख्या अंकामध्ये लिहा, तर अंकामध्ये येणार आहे पर्याय क्रमांक तीन पाचशे सतरा. प्रश्न क्रमांक अडतीस, पाचशे पंचवीस सेंटीमीटर म्हणजे किती मीटर? तर एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, मग या ठिकाणी पाचशे पंचवीस म्हणजे पाच पूर्ण मीटर आणि वर पंचवीस सेंटीमीटर, पंचवीस सेंटीमीटर म्हणजे शंभरच्या पाव भाग म्हणजे पाच पूर्ण आणि एक छेद चार मीटर. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, तीन हजार पाचशे सत्त्याण्णव या संख्येतील तीन, सात आणि नऊ या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? या ठिकाणी स्थानिक किमतींची बेरीज जर केली तर तीनची स्थानिक किंमत तीन हजार, सातची स्थानिक किंमत सात आणि नऊची स्थानिक किंमत नव्वद येणार आहे. त्यानुसार तीन हजार सत्त्याण्णव त्याची बेरीज येईल, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चाळीस, पंच्याहत्तर या संख्येच्या लगतच्या अगोदरच्या व लगतच्या नंतरच्या समसंख्यांची बेरीज किती येईल? तर पंच्याहत्तरच्या लगो लगतची अगोदरची समसंख्या चौऱ्याहत्तर आणि नंतरची शहात्तर, त्याची बेरीज येणार आहे दीडशे, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, चार हजार सदुसष्ट ही संख्या अक्षरामध्ये लिहा, तर पर्याय क्रमांक तीन चार हजार सदुसष्ट. प्रश्न क्रमांक बेचाळीस, तीन हजार तीनशे तीन ही संख्या अंकामध्ये लिहा, तर तीन हजार तीनशे तीन, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, एक हजार दोनशे चार आणि तीन अंकी लहानात लहान संख्या यांची बेरीज किती? तर एक हजार दोनशे चार आणि तीन अंकी लहानात लहान म्हणजे शंभर यांची बेरीज आहे येत आहे एक हजार तीनशे चार, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, पन्नास पैशांची किती नाणी अठरा रुपये एवढी रक्कम तयार करतील? एक रुपयामध्ये पन्नास पैशांची दोन नाणी बसत आहेत, म्हणजे अठरा रुपयामध्ये एकूण अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस नाणी बसतील, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, एका वहीचे वजन तीस ग्रॅम आहे तर अशा सात वह्यांचे वजन किती? तर या ठिकाणी सुद्धा गुणाकार करावा लागणार आहे, तीस गुणिले सात दोनशे दहा ग्रॅम, पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, चारशे शहाण्णव वजा तीनशे पंच्याहत्तर बरोबर किती? तर चारशे शहाण्णव आणि तीनशे पंच्याहत्तर यांची वजाबाकी केली तर उत्तर येणार आहे एकशे एकवीस, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खालीलपैकी कोणता अपूर्णांक छेदाधिक अपूर्णांक आहे? छेदाधिक अपूर्णांक म्हणजे अंशापेक्षा छेद मोठा हवा आहे. तर या ठिकाणी चौदा छेद नऊ हा अंशाधिक आहे. या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं साध्या अपूर्णांकात रूपांतर करून घ्यावं लागेल. सात त्रिक एकवीस आणि दोन तेवीस, तेवीस छेद सात. या ठिकाणी देखील अंशाधिक अपूर्णांक आहे. सोळा छेद सत्तावीसमध्ये या ठिकाणी हा छेदाधिक अपूर्णांक आहे, सोळापेक्षा सत्तावीस मोठे आहेत आणि या ठिकाणी हे देखील अंशाधिक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, मारियाकडे वीस रुपयाच्या सात नोटा आणि पन्नास रुपयाच्या पाच नोटा आहेत, तर तिच्याकडे किती रक्कम आहे? वीस रुपयाच्या सात नोटा म्हणजे एकशे चाळीस रुपये आणि पन्नास रुपयाच्या पाच नोटा म्हणजे दोनशे पन्नास रुपये. एकूण तिच्याकडे मग तीनशे नव्वद रुपये होतील. पर्याय क्रमांक तीन याचे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पाणी वाहून नेणाऱ्या प्लास्टिकच्या पाईपचा आकार कसा असतो? तर आपण ज्या प्लास्टिकच्या पाईपमधून पाणी वाहून नेतो त्याचा आकार हा लंबवृत्तचिती असा असतो. प्रश्न क्रमांक पन्नास, जून महिना अधिक जुलै महिना अधिक नोव्हेंबर महिना बरोबर किती दिवस? तर या ठिकाणी जून महिन्याचे तीस दिवस, जुलै महिन्याचे एकतीस दिवस आणि नोव्हेंबर महिन्याचे तीस दिवस, असे एकूण एक्क्याण्णव दिवस. पर्याय क्रमांक एक. यानंतर बुद्धिमत्ता हा विभाग आहे. या विभागासाठी पंचवीस प्रश्न असून त्यासाठी पन्नास गुण आहेत. यामध्ये प्रश्न क्रमांक एक्कावन्न, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता शब्द येईल? या ठिकाणी बैलाला गाय तर मोराला लांडोर, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक बावन्न, गटात कोण बसत नाही ते शोधा. तर फ्लावर, भेंडी, वांगी आणि बीट, तर ह्या फळभाज्या आहेत आणि बीट ही कंदमूळ आहे. पर्याय क्रमांक चार हे त्याचे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, लीला चरित्र या शब्दामध्ये किती अक्षरे पुन्हा पुन्हा आलेली नाही? तर या ठिकाणी सी, त्यानंतर एच आणि टी ही तीन अक्षरे पुन्हा पुन्हा आलेली नाहीत. पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोपन्न, दिलेल्या संख्या मालिकेतील तिसऱ्या व सातव्या संख्येतील फरक किती? तर या ठिकाणी तिसरी संख्या आहे शेहेचाळीस आणि सातवी संख्या आहे अठरा, त्यामधील फरक आहे अठ्ठावीस, पर्याय क्रमांक चार. दिलेल्या आकृतीशी समरूप असणारी आकृती कोणती? समरूप म्हणजे तंतोतंत जुळणारी, तर या आकृती आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती क्रमांक एक. प्रश्न क्रमांक छप्पन्न, छत्तीस ला नऊ गुणिले चार म्हणजे नऊ चौक छत्तीस, तर अठ्ठावीसला किती, म्हणजे कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार अठ्ठावीस येईल? तर या ठिकाणी सात चौक अठ्ठावीस, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, पुढील आकृती कोणती ते शोधा.
या ठिकाणी या ठिकाणी ॲरो आहे, ॲरोच्या पुढे भरीव गोल आहे आणि मागे एसचं चिन्ह आहे. त्याच पद्धतीनं ॲरो हा काटकोनामध्ये फिरत गेलेला आहे. या ठिकाणी ॲरो आलेला आहे, परत तो या ठिकाणी गेलेला आहे, म्हणजे पुढील आकृतीमध्ये तो या ठिकाणी येणार आहे आणि त्याच्या पुढे भरीव गोल आणि मागे यस, म्हणजे या ठिकाणी हा या ठिकाणी ॲरो आलेला आहे, पुढे भरीव गोल आणि मागे यस. पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल? सोलापूर, सोलापूरचे प्रसिद्ध आहेत बेडशीट, तर रत्नागिरीचे प्रसिद्ध आहेत आंबे. पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, यस अक्षर आणि त्याच्या डावीकडील सातवे अक्षर यांच्यामध्ये एकूण किती अक्षर आहेत? तर या ठिकाणी एस अक्षर आहे, त्याच्या डावीकडे सातवे अक्षर आहे एल, तर त्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच आणि सहा. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक तीन सहा. प्रश्न क्रमांक साठ, गटात न बसणारे कोण ते सांगा. तर या ठिकाणी तेवीस वजा सत्याहत्तर म्हणजे लहान संख्येतून मोठी संख्या वजा केलेली आहे, याचं उत्तर मायनसमध्ये येईल, याचं पण उत्तर मायनसमध्ये येईल, याचंही उत्तर मायनसमध्ये येईल, याचं उत्तर प्लस दोन येईल. हे गटात न बसणारे आहे. प्रश्न क्रमांक एकसष्ट, दिलेल्या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती कोणती? तर या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बासष्ट, खालील संख्या मालिकेत किती वेळा असे झाले आहे की एकच अंक सलग दोन वेळा आलेला आहे? तर या ठिकाणी नऊ नऊ चार चार दोन दोन पाच पाच सात सात म्हणजे एकूण एक दोन तीन चार आणि पाच अंक दोन वेळा आलेले आहेत. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, या ठिकाणी काही आकृत्या दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल? तर या ठिकाणी इथे पाच सेम आकृती आहेत, उलट दिशेने चार सेम आकृती आहेत, त्याच्या उलट दिशेने तीन आकृती आहेत, म्हणजे या दिशेने ॲरो येणार आहे आणि दोन असणार आहे, एक एक संख्येने कमी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन याचे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौसष्ट, टेलिव्हिजन या शब्दातील मधले अक्षर शोधा. टेलिव्हिजन या शब्दामध्ये एकूण दहा अक्षर आहेत, मग त्यामुळे मधलं अक्षर येत नाही, म्हणजे याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी नाही. प्रश्न क्रमांक पासष्ट, पीला व्ही तर जीला काय? तर या ठिकाणी पाहायचं आहे आपण पीला व्ही म्हणजे पी आणि व्हीमध्ये एक दोन तीन चार पाच आणि सहाव्या क्रमांकावर आहे, तर जीसाठी काय येईल? तर या ठिकाणी जी आहे, जीपासून सहाव्या क्रमांकावर एक दोन तीन चार पाच आणि सहा एम हे अक्षर येणार आहे. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक एक एम. प्रश्न क्रमांक सहासष्ट, प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल? एक मेला कामगार दिन असतो तर सव्वीस जानेवारीला गणतंत्र दिवस येणार आहे, पर्याय क्रमांक चार, किंवा त्याला प्रजासत्ताक दिन असे बोललं जातं.
प्रश्न क्रमांक सदुसष्ट, गटात न बसणारे कोण? तर या ठिकाणी तांबे, चांदी, प्लास्टिक आणि लोखंड. तर लोखंड, चांदी आणि तांबे हे धातू आहेत, म्हणजे प्लास्टिक हे वेगळं निघणार आहे. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, संख्या मालिका दिलेली आहे अकरा दोन नऊ सात पंधरा तेरा दोन अठरा नऊ सहा पाच सात चार तीन पाच. दिलेल्या संख्या मालिकेतील नवव्या व तेराव्या संख्येची बेरीज किती? तर नववी संख्या येणार आहे नऊ आणि तेरावी येणार आहे चार. नऊ आणि चार याची बेरीज येणार आहे तेरा, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, दिलेल्या आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती कोणती? तर या ठिकाणी या आकृतीशी जुळणारी तंतोतंत आकृती पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सत्तर, पुढील आकृती कोणती असेल? या ठिकाणी दोन ॲरो दिलेले आहेत, एक ॲरो अप अँड डाऊन. याच पद्धतीनं या ठिकाणी एक दोन तीन चार म्हणजे या ठिकाणी पाच येणार आहेत, मात्र त्यातला शेवटचा जो ॲरो आहे तो अप पोझिशनमध्ये असणार आहे, म्हणजे वर. पर्याय क्रमांक चार याचे योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, दिलेल्या गटाशी न जुळणारी संख्या शोधा. या ठिकाणी एकोणचाळीस, पासष्ट आणि एक्क्याण्णव ह्या विषम संख्या आहेत. सॉरी एकोणचाळीस, पासष्ट, एक्क्याण्णव आणि सत्याहत्तर. या ठिकाणी इयत्ता दुसरीचा विचार जर केला तर सात आणि सात हा डबल अंक आलेला आहे, बाकी इतर कोणत्याही पर्यायात नाही आलेला, म्हणून पर्याय क्रमांक चार या ठिकाणी वेगळा काढता येईल. जसजशी इयत्ता वाढत जाते तसतशी या प्रश्नांमध्ये काठिण्य पातळी वाढत जाते, त्यामुळे इथे सिंपल विचार करायचा आहे. प्रश्न क्रमांक बहात्तर, वेअर हाऊस या शब्दातील उजवीकडून चौथे अक्षर कोणते? तर उजवीकडून चौथे अक्षर येणार आहे एक दोन तीन आणि चार, ओ, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, प्रश्नचिन्हाच्या जागी कोण येईल? चित्रकार ब्रश वापरतो तर कोण चाक वापरतं? कुंभार, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, संख्या मालिका दिलेली आहे सोळा नऊ दोन चौदा सात चाळीस आठ पाच चार तीन सतरा तेरा नऊ. या संख्या मालिकेतील दोन अंकी संख्यांची बेरीज. इथं मुलांना फसवण्यासाठी सात या अंकाच्या मागे शून्य लावला आहे. मुलांना वाटतं इथं दोन अंक आहेत म्हणजे ते दोन अंकी संख्यांमध्ये पकडतात, पण याचा या मुलांना विचार करायला लावायचा. इथं शून्य पाच दिलेला आहे म्हणजे तो फक्त पाच आहे, शून्य नऊ हा देखील फक्त नऊ आहे. मग या ठिकाणी दोन अंकी संख्या येणार आहेत आपल्या सोळा चौदा चाळीस सतरा तेरा, त्याची बेरीज येणार आहे शंभर, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती कोणती? तर या ठिकाणी पंचकोन दिलेला आहे आणि तो सरळ केलेला आहे आणि आतमध्ये दोन पंचकोन छोटे छोटे काढलेले आहेत आणि त्यामध्ये रेषा दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने जर त्रिकोण, हा त्रिकोण या ठिकाणी सरळ केलेला आहे आणि आताही दोन त्रिकोण काढून मध्ये रेषा दिलेल्या आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर राहणार आहे.
यानंतर सायन्स विभाग आहे. सायन्स विभागासाठी एकूण पंचवीस प्रश्न असून त्यासाठीही पन्नास गुण आहेत. पाहूयात.
प्रश्न क्रमांक शहात्तर, खालीलपैकी वनस्पतीचा कोणता अवयव फळ व बी तयार करतो? तर फूल, फुलापासनं फळ तयार होते आणि फळातनं बी तयार होते, म्हणजे याचं उत्तर राहील फुले. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, खालीलपैकी कोणाला कठीण, धारदार आणि आकडीसारखी चोच असते? तर या ठिकाणी गिधाड. त्या कठीण, धारदार आणि आकडीसारख्या चोचेमुळेच गिधाड मांस फाडतो आणि तो खाऊ शकतो. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर राहणार आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, आपल्या सभोवतालचा भाग स्वच्छ ठेवण्यासाठी आपण गोळा केलेला कचरा कुठे टाकावा? तर तो कचरा कुंडीमध्ये, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, ज्वारीचा कोणता भाग अन्न म्हणून वापरतात? तर आपण ज्वारीचे जे बी असते त्याचा अन्न म्हणून वापर करतो, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक ऐंशी, खालीलपैकी शरीराचा कोणता अवयव श्वसनाशी निगडीत आहे? श्वसनाशी निगडीत असलेला अवयव फुफ्फुस, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेमध्ये पाण्याच्या वाफेचे रूपांतर पाण्यामध्ये होते? तर या ठिकाणी संघनन ही प्रक्रिया आहे, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, खालीलपैकी जो प्राणी पाळीव प्राणी नाही तो कोणता? तर या ठिकाणी मांजर, गाय आणि बैल आपण पाळतो, ते पाळीव प्राणी आहेत. अस्वल हे जंगलात असते, तो जंगली प्राणी आहे. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, जे प्राणी झाडावर राहतात त्यांना काय म्हणतात? त्यांना खेचर प्राणी म्हणतात, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, मासा हा कोणत्या प्रकारच्या अन्नाच्या भागामध्ये येतो? तर माशापासून नॉर्मली आपल्याला प्रोटीन्स मिळतात. प्रोटीन हे शरीराची वाढ करतात आणि त्यामुळे शरीराची वाढ करणारे हे अन्न आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, बंगला खालीलपैकी कोणत्या गटामध्ये येतो? तर बंगला म्हणजे कायमस्वरूपी घर, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, खालीलपैकी कोणता गुणधर्म सजीवांचा नाही? तर सजीवांमध्ये प्रजनन होत नाही हे चुकीचं आहे, सजीव प्रजनन करतात. बाकीचे सर्व गुणधर्म हे सजीवांचे आहेत. प्रश्न क्रमांक दोन याचं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, योग्य पर्याय निवडा जो आपल्या अन्नाची चव वाढवतो आणि अन्न सुवासिक करतो. असे कोण आहेत? वेलदोडा आणि दालचिनी, म्हणजेच पर्याय क्रमांक एक आणि तीन बरोबर. चौथा ऑप्शन या ठिकाणी बरोबर राहणार आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, खालीलपैकी कोण वेलवर्गीय वनस्पती गटात मोडतो? तर वेलवर्गीय गटात द्राक्ष, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, हवेत उडत असताना पक्षी कोणत्या पंखांचा वापर दिशा बदलण्यासाठी करतात? तर त्याची जी शेपटीची पिसं असतात त्यांचा वापर तो दिशा बदलण्यासाठी करतो. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक एक, शेपटीतील पीस. प्रश्न क्रमांक नव्वद, खालीलपैकी कोण शरीरातील आंतरेंद्रिय नाहीत? आंतरेंद्रिय म्हणजे शरीराच्या आत असणारे अवयव. तर या ठिकाणी आतडे, हृदय आणि जठर हे शरीराच्या आत आहेत, त्यांना आंतरेंद्रिय म्हणतात. तर मान हे बाह्येंद्रिय आहे. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, खालीलपैकी कोणता प्राणी पाळीव प्राणी नाही ते ओळखा. तर या ठिकाणी सिंह, लांडगा, शार्क हे तीनही पाळीव प्राणी नाहीत, म्हणजे पर्याय क्रमांक चार सर्व पर्याय बरोबर हे उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक ब्याण्णव, थोड्या कालावधीसाठी बांधलेले आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेता येणारे घर कोणत्या प्रकारामध्ये येते? तर ते तात्पुरते घर असते. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, खालीलपैकी कोण सापाचा निवारा आहे? तर साप जमिनीखालील बिळात राहतो. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, खालीलपैकी कोणते अन्न ऊर्जा देणाऱ्या अन्नामध्ये मोडते? तर तांदूळ, गहू, बाजरी हे तीनही अन्नपदार्थ हे पिष्टमय पदार्थ आहेत, त्यापासून आपल्याला कर्बोदके मिळतात. कर्बोदकांचं मुख्य कार्य आहे ऊर्जा देणं, म्हणजे हे तीनही पदार्थांपासून आपल्याला ऊर्जा मिळते. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, खालीलपैकी कोणता रोग हा दूषित पाणी पिण्यामुळे होतो? तर कॉलरा, कावीळ हे दोन्हीही रोग दूषित पाणी पिल्यामुळे होतात. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक तीन, पर्याय एक व दोन बरोबर. प्रश्न क्रमांक शहाण्णव, भात ही वनस्पती कोणत्या गटामध्ये येते? तर भात ही वनस्पती रोपटे या गटामध्ये येते. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, खालीलपैकी कोण मानवनिर्मित नाही? तर पाणी हे निसर्गतः आहे, ते मानवनिर्मित नाही आहे. पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, दिलेली आकृती कोणाची आहे? तर उडण्यासाठी वापरलं जाणारं पीस, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, आपणाला श्वसनासाठी लागणारा ऑक्सिजन कोण देतं? तर वनस्पती आपल्याला ऑक्सिजन देतात. पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक शंभर, कोपर हा कोणत्या अवयवाचा भाग आहे? तर कोपर हा आपल्या हाताला असतो, तो हाताचा अवयव आहे. याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक दोन. अशा पद्धतीनं आज आपण दोन हजार एकोणीस ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा या परीक्षेचा पूर्ण पेपर उत्तरपत्रिकेसहित पाहिलेला आहे. या पेपराचा उपयोग नक्कीच तुम्हाला दोन हजार पंचवीस साली होणाऱ्या परीक्षेसाठी होणार आहे. त्याचा नीट अभ्यास करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अभ्यास करा. Thank you.